निधी शासनातर्फे 100% निधी शासनातर्फे मागील प्रलंबित देयक, मागील प्रलंबित देयक शासनाने गव्हर्नमेंटने आमच्या ठेकेदारांचे बिल 1000 कोटी रुपये जे शासनाचे थकीत आहे ते मिळालेच पाहिजे.
100% निधी, 100% निधी, कंत्राटदाराचे देयक, 100% निधी.
आंदोलन आमच्या या मागण्या आहेत. या आंदोलनानिमित्त की सरकारकडे आमची जी 40,000 कोटींची देयकं प्रलंबित आहेत ती त्यांनी त्वरित अदा करावी. आता काही दिवसात आचारसंहिता लागणार आहेत, निवडणुकांचे रणशिंग फुंकले जाणार आहे. तत्पूर्वी आमच्या सर्व ठेकेदारांची <clears throat> जी देयकं आहेत ती अदा झालेली पाहिजे. कारण एक आपण बघतो की जर सरकारचा कार्यकाळ संपत आहे तर मग तुमच्या कार्यकाळात जर तुम्ही विकास निधी आणला, जे विकास कामं आणली, मग ती विकास कामं आम्ही ठेकेदारांनी पूर्ण केलेली आहेत. मग जर ही कामं पूर्ण झालेली आहेत तर तुमच्या सरत्या काळानिशी कार्यकाळानिशी आमची सुद्धा सर्व देयके ही अदा झाली पाहिजेत, अशी आमची ठाम मागणी आहे.
भाऊ, तुम्हीच तुमच्या मागे एक सायकल असते, मजूर असतात, वीट असतात, इतर मटेरियलचा दुकान, हे सगळं थकीत तुमचे बिल निघाले तर तुम्ही ते पुढचे थकीत राहतात, तर मग पुढे दिवाळी दसरा आहे, त्यांचे सण कसे साजरे करणार?
साहजिक आहे, <clears throat> ठेकेदार हा एक एकटा युनिट घटक नसून हे एक सायकल आहे, ही चेन आहे. आमच्या ठेकेदारांवर बरेच मटेरियल सप्लायर अवलंबून असतात, जे विटांचा व्यवसाय करतात, जे खडी मुरुम डबरचा व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे जे मजूर असतात, खडी पसरविणे वगैरे, खडी फोडणे, असे बऱ्याच प्रकारचे मजूर असतात. तर एका ठेकेदारावरती 1000 लोकांचं कुटुंब अवलंबून असतं आणि जर ठेकेदाराला जर पैसे मिळाले नाही तर एका मर्यादेपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी पगार करू शकतो. पण जर आम्ही लाचार झालो तर मग नाईलाजाने आम्हाला त्यांचे पगारसुद्धा करता येणार नाही, जेणेकरून येणारा दसरा आहे, दिवाळी आहे, हे सुद्धा अंधारात जायची चिन्ह दिसत आहे. जर सरकारचं हेच धोरण राहिलं तर निश्चित ही दसरा दिवाळी हे सर्व या वेळेला ठेकेदारांचं आणि त्या कुटुंबांचं अंधारात जाणार आहे.
शासनाने एवढ्या योजना काढलेल्या आहेत तरी आज ठेकेदारांना ते 100% हे देऊ शकत नाही.
मग आमची मागणी हीच आहे की कल्याणकारी योजना पाहिजे, जे लाभार्थी आहेत, गरजू आहेत त्यांना सरकारचा लाभ मिळालाच पाहिजे. पण तुमच्या सरकारच्या विकास कामामध्ये जे खांद्याला खांदा लावून आम्ही सहभागी आहोत ठेकेदार, ज्यांनी स्वतःच्या खाजगी मालमत्ता तारण घेऊन बँकांकडनं करोडो रुपयाचं कर्ज घेऊन आज सरकारची विकास कामं करत आहेत, मग ते व्याज देणं तर दूर, पण जर आमचे 100 रुपयाचं बिल असेल, आम्हाला 2, 4, 5 रुपये जर मिळत असतील तर आम्ही कामं कशी करायची? मग आमच्यासाठी सुद्धा योजना चालू करा. नाही दुसरं तर कमीत कमी आमचे जे कर्ज आहेत ते तुम्ही कर्जमुक्ती द्या ठेकेदारांना.
100% निधी
मिळालाच पाहिजे.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे की जे आता समजा तुमची रक्कम फार मोठ्या प्रमाणात बाकी, पण आचारसंहिता लागला आणि तुमची रक्कम याच्यावर शासनानं कधी नाही देऊ शकलं किंवा काही प्रमाणातच दिली तर पुढचं कसं राहील?
100% निधी.
आपलं कामं सुरू राहतील का बंद ठेवावं लागेल?
बघा, महाराष्ट्र शासनाकडे आज आमचे 40,000 कोटीची बिलं थकीत आहेत, देयकं थकीत आहेत आणि आचारसंहितेपूर्वी जर ही देयकं मिळाली नाहीत तर ठेकेदारांचा नाईलाज होणार आहे. आता 1 तारखे अशी परिस्थिती आहे की 1 तारखेपासून आम्ही कामं बंद केलेली आहेत, विकास कामं ही बंद केलेली आहेत आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर फार भयानक वातावरण निर्माण होणार आहे, जेणेकरून त्याचा त्रास, त्याची तसदी जनतेला भोगावी लागणार आहे, ठेकेदाराला भोगावी लागणार आहे आणि एक प्रकारचा रोष सुद्धा त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे आचारसंहितेच्या आधी ही देयकं मिळालीच पाहिजे, अन्यथा परिस्थिती याच्यापेक्षाही गंभीर होऊ शकते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.